हॅलो.
जय जाऊ, जय शिवराय. राजेंद्र राऊत साहेब बोलतात का?
हा, मीच बोलतोय. जय शिवराय, बोला की.
जय शिवराय. मी आशुभाऊ ढवळे बोलतोय म्हणलं, अखंड मराठा समाजाचा सेवक बोलतोय मी.
बोला की.
आणि समाजाचा नोकर बोलतोय. हॅलो.
बोला की.
काय नाही, ते तुमचं प्रेम बघितलं काल, खूप आवडलं, खूप छान. ते तुमचं भाषणात ते तुम्ही बोलला नव्हता होय, ते तुमचं बघितलं, खूप छान. तुम्ही तुमचं प्रेम आहे समाजावर ते बघितलं हो, त्यामुळे म्हणलं फोन तर लावून बोलावं तर म्हणलं तुमच्याशी दोन गोष्टी, दुसरं काय नाही.
आहेत ना साहेब, चळवळीतलाच कार्यकर्ता आहे ना मी.
आ नाही, बरोबर आहे की साहेब, बरोबर आहे.
बोला की.
तुमचं प्रेम आवडलं पण आपल्याला लय आवडलं आपल्याला.
बर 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 चालतंय.
पण ते मला एक प्रश्न पडला होता साहेब, पण एक तो विचारू का तुम्हाला प्रश्न?
आता काय करा, समोर या माझ्या आणि विचारा, आणि इथं बार्शीत आपल्या सगळ्या मराठ्याला एकत्र करून आपण पत्रकार परिषदेत एकामेकाला बोलू.
हा,
हा, या कधी यायचं तेव्हा या.
नाही ना, ऐका ना साहेब, अहो ऐका ना साहेब, एक छोटासा प्रश्न आहे माझा की तुमचं, हा नाही नाही असू द्या, की माझा एक विषय होता तुम्हाला विचारायचा की तुमचं असंच प्रेम जर ज्यावेळी फडणवीसनं लाठी हल्ला केला होता मराठा समाजावर, तुमचं असं कुळकुळ कुळकुळ प्रेम तुमचं कुठे गेलतो साहेब?
हा, आता 10 प्रश्न विचारा की. हा हा हो, एक ऐकून घ्या. एक ए ए ए ऐकून घे, मला कुणाचंच घेणं देणं नाही, मला शिकवू नको लय.
पण तुमचं ते फडणवीसांचं प्रेम, तुमचं ते फडणवीसचं प्रेम आता उतू चाललंय, ते जरा असं उकळून उकळून जरा जरा ते बंद करा ना साहेब.
ये इथं काय असेल ती समोर येऊन बोल. यार काडी लागली का राजकारणाला? अरे काडी काडी लागली.